नमस्कार, मी अविनाश चेलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता स्पॉट रिपोर्टिंगसाठी आकुर्डी खाद्यपदार्थ केंद्र म्हणजे आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या बाजूला महापालिकेने एक साधारण एक दीड दोन एकरामध्ये जे उभं केलेलं आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे. महापालिकेचा अनाबुंदी कारभार, पैशाचा, करदात्यांच्या पैशाचा चोरडा कसा होतो त्याचा अत्यंत उत्तम नमुना आपण इथे पाहणार आहोत. हे आकुर्डी खाद्यपदार्थ केंद्र म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये फूड कोर्ट म्हणतो. हे फूड कोर्ट महापालिकेने दोन हजार बावीसला बांधायला घेतलं. त्यासाठी साधारण चार साडेचार कोटी रुपये खर्च केला. अत्यंत उत्तम एकोणपन्नास गाळे असे बांधलेले आहेत. पंधरा बाय पंधराचे एकोणपन्नास गाळे बांधले आहेत. आतमध्ये सुसज्ज गाळे, लाईट, पाणी, बाकी सगळ्या सुविधा आहेत. आणि अ, स- गाळ्यांच्या समोर बेस्टपैकी छानपैकी एक गार्डन पण आहे. असं म्हणजे हे हे पाहिलं आपल्याला की खरंच अशा प्रकारचं फूड कोर्ट हे प्रायोरिटीने जायला पाहिजे होतं, परंतु गेल्या दोन तीन वेळा मागणी करूनही, दोन तीन वेळा त्यांनी निविदा मागवल्या, पण आतापर्यंत एकानेही या गाळ्यांसाठी अर्ज केलेला नाही. कारण महापालिकेचे हे गाळे परवडण्यासारखे नाहीत. त्यांना अकरा वर्षाचं एकदम भाडं भरायचं आहे दहा पंधरा लाख रुपये, ते भरायला कोणीही तयार होत नाही. दुसरं, याचं उद्घाटन या प्रकल्पाचं एकनाथ शिंदेच्या हस्ते, म्हणजे सुरुवातीला दोन हजार बावीसला बांधकाम सुरू झालं, तेवीसला पूर्ण झालं, उद्घाटन त्याचं झालं ते ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला उद्घाटन. अजित पवार, एकनाथ शिंदे, अ, केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळे त्याच्यामध्ये, म्हणजे मुख्यमंत्री त्यावेळेस अ, एकनाथ शिंदे होते, त्यांच्या हस्ते झालेलं आहे खरं. पण त्याच्यानंतरही त्यांनी वारंवार निविदा वगैरे काढल्या, पण एकदाही त्याला प्रतिसाद मिळाला नाही. नऊ ऑक्टोबरपासून आज आज तारीख आहे चौदा जुलै, म्हणजे आतापर्यंत तीन वर्षामध्ये हे गाळे भाड्याने गेले नाही. पालिकेचे जे चार पाच कोटी रुपये खर्च केले ते सगळे पाण्यात गेलेले आहेत. आता ह्याच गाळ्यांच्या मेंटेनन्ससाठी पुन्हा दीड कोटी रुपये खर्च, म्हणजे बापाची पेंड असल्यासारखा हा सगळा प्रकार आहे. जे कोणी संबंधित अधिकारी असतील ना, त्यांनी याची खरं तर दखल घ्यायला पाहिजे. महापालिका आयुक्त ज्यावेळेस गेल्याच आठवड्यामध्ये त्यांनी एक निवेदन निवेदन केलं, प्रेस नोट काढली होती की शहरातील अतिक्रमण, अवैध बांधकामं याच्यावरती कारवाई केली पाहिजे. अरे महापालिकेने हे सर्वात मोठं अतिक्रमण केलेलं आहे. ही जागा आहे एस सी एम टी आरची, ज्याला आपण रिंग रेल्वे म्हणतो. आत्ताच्या विकास आराखड्यामध्ये जे एस सी एम टी आरचा नकाशा आहे त्याच्यामधली ही जागा आहे, त्याच्यावर महापालिकेने हे अतिक्रमण केलं. महापालिकेचे हे अतिक्रमण ही महापालिका आयुक्तांची सगळ्यात मोठी चूक आहे. पहिली केस फौजदारी केस आयुक्तावर दाखल झाली पाहिजे. दुसरं, हे जे गाळे बांधलेत, हे गाळे बांधताना याच्या शेजारीच, मुळात पहिले एक सांगतो की हे गाळे बांधताना या गाळ्यांच्या मागची कल्पना हे दोन माजी नगरसेवकांची आहे.
दोन अधिकाऱ्यांची आहे, ते याच्यामध्ये भागीदार आहेत, त्यांनी ही कामं घेतली, त्यांनी मेंटेनन्स सुरू केलं. हा सगळा खर्च असा पाण्यात चाललेला आहे, कोणी जा विचारणार नाही. प्रशासकीय राजवटीतला हा सगळ्यात उत्तम नमुना आहे, जो करदात्यांच्या पैशाची लूट कशी होती त्याचा हा उत्तम नमुना आहे. या गाळ्यांच्या शेजारीच जवळपास बहात्तर गाळे सेपरेट परत ह्याच लाईनवरती एस सी एम टी एचच्या जागेवर अतिक्रमण करून बांधलेले आहेत. ते सगळेच्या सगळे गाळे या फूड कोर्टला पॅरलल स्पर्धा म्हणून ती सुद्धा राज्यकर्त्यांनी बांधले. महापालिकेचे दोन बडे अधिकारी त्याच्यात भागीदार आहेत आणि वीस वीस हजार रुपये त्या गाळ्यांना भाडं आहे. ते गाळे मात्र फुल चाललेले आहेत, भाड्याने दिलेत दोन वर्षापासून. तिथं मात्र याच्या इथं गर इथं एकही तुम्हाला कोणी ग्राहक दिसणार नाही. तिथे हजारो लोक, तिथे गाळ्यावरती खाद्यपदार्थ आहेत, खानावळे आहेत, चहा पान आहे, वडापावचे सेंटर आहेत, चिकन सेंटर आहेत. बहात्तरच्या बहात्तर गाळ्यांचं मार्केट केलेलं आहे. महापालिका आयुक्तांना अतिक्रमण कारवाई करायची ना तर आयुक्तांनी कारवाई करायचं धाडस तिथं दाखवावं, पण ते दाखवणार नाही, कारण आयुक्तांचे हात दगडाखाली आहेत, त्यांचे अधिकारी त्याच्यामध्ये भागीदारी आहेत. तुम्ही जर पाहिलं हा इतका वाहता रस्ता आहे संपूर्ण आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या पॅरलल वाल्हेकरवाडीचा हा भाग येतो संपूर्ण आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या पॅरलल हा जो रस्ता आहे, फुल गर्दी असते, ट्रॅफिक असते या रोडला. इथे वास्तविक पालिकेची गाड्या चालायला पाहिजे पण नाही चालत, कारण का त्यांचं भाडं परवडत नाही. म्हणजे महापालिकेचा कारभार किती उफराट आहे त्याचा हा उत्तम नमुना आहे. चार पाच कोटी रुपये खर्च केले, बांधकाम केलं, उद्यान केलं, त्याच्यावरती मेंटेनन्स गेले तीन चार वर्षे सुरू आहेत, त्याच्यासाठी दीड दोन कोटी रुपये खर्च केले, अजून चालणार नाही. गाड्यांच्या मागं जाऊन पाहिलं तर फुटपाथवरची जी अतिक्रमण आहेत, फुटपाथवर वसलेले जे लोक आहेत ते त्यांनी सगळी त्याची हागणदारी करून ठेवलेली आहे मागच्या बाजूला, म्हणजे इतकी गलिच्छ अवस्था करून ठेवलेली आहे. शहर स्वच्छतेचे आयुक्त धडे देतात, शहर स्वच्छतेविषयी जनतेला आव्हान करतात, पण त्यांनी बांधकाम केलेल्या या मार्केटमध्ये त्याच्या मागच्या बाजूला इथून तिथून सगळ्या जनतेने हागणदारी करून ठेवलेली आहे. किती वाईट परिस्थिती आहे. याच लोकांनी इथे फुटपाथ संपूर्ण अतिक्रमण केलंय. इथून तिथून तुम्ही जर पाहिलं तर या फुटपाथवरती त्यांनी त्यांचे स्टॉल मांडलेले आहेत. कुठले अतिक्रमण कारवाई, कुठलं काय अतिक्रमण पथक येतं, दोन मिनिट त्यांच्याकडून हप्ता घेतं, निघून जातं पुढे. म्हणजे अतिक्रमण पथक हे तुमचं अतिक्रमण निर्मूलन नाही, अतिक्रमण करण्यासाठीच असतं. तुमचे जे पोलीस, अतिक्रमण अधिकारी, कर्मचारी जे कोणी येतात इथं त्यांच्याकडून पैसे घेतात, ते पुढे गेले की यांचे स्टॉल परत लागतात. कुठलं सगळं ढोंगीपणा आहे, नाटकीपणा आहे, जनतेची फसवणूक करतात, जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करता तुम्ही. नगरसेवक आता इथे कसं आहे, सामाजिक कार्यकर्ते त्यांचा जीव थोटा आहे, ते विचारतात, जा विचारतात या विषयावरती. विजय पाटलांनी आता या संदर्भामध्ये माझ्याशी बोलताना सांगितलं नेमकी काय परिस्थिती आहे.
म्हणजे त्या ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी किती तळमळीने प्रशासनाला जा विचारला तरी त्यांच्या अर्जाला ते केराची टोपली दाखवतात. इतकं निगरगट्ट बेशरम प्रशासन आहे. त्याचा हा उत्तम नमुना आहे आकुर्डी खाद्यपदार्थ केंद्र. लूट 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 अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आहेत की ज्याच्यामध्ये प्रशासन तीन वर्षामध्ये धू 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 पैसे धुतलेत. पाच पिढ्याचं कल्याण होईल इतक्या मोठ्या प्रमाणावरती अधिकाऱ्यांनी पैसे कमवलेत. अधिकारी आयुक्त जे बोलतात ते अधिकारी ना प्रेस मीडिया समोर जे बोलतात ना ते निव्वळ नाटक असतं, त्याला काही अर्थ नसतो. ज्यावेळेस चिखली कुदळवाडीची कारवाई केली, साडेचार हजार घरं पाडली, पत्राशेड अतिक्रमण पाडली, त्यावेळेस आयुक्तांनी सांगितलं होतं शहरातील पंचवीस हजार अतिक्रमण पत्राशेड मी पाडणार. अहो आयुक्त साहेब, तुमच्या डोळ्या देखत आत्ता शहरामध्ये हजारो बांधकामं चालू आहेत, हजारो बांधकामं चालू आहेत. तुमची हिंमत नाही तिथं हात लावायची. असे हजारो पत्राशेड चाललेले आहेत, तिथं तुमची हिंमत नाही होणार, कारण ते हप्ते घेत आहेत.
पलीकडे बिजलीनगरला पलीकडे बिजलीनगरला नोटीस देतात, रहिवाशांना नोटीस देण्याचं काम चालू.
हा, ते रहिवाशांना नोटिसा हाच निव्वळ फार्स असतो, निव्वळ फार्स आहे. यांनी रूफटॉप हॉटेल जी होती शहरामध्ये त्याचं सर्वेक्षण केलं, ब्याण्णव हॉटेल सापडली, त्यांना नोटिसा दिल्या तुमच्या अतिरिक्त आयुक्तांनी. त्याच्यामध्ये काय उद्योग केले हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आतापर्यंत एकाही हॉटेलवर कारवाई नाही, उलट ब्याण्णवची हॉटेल आता दोनशे झालेली आहेत आयुक्त साहेब. म्हणजे तुमच्या प्रशासकीय राजवटीमध्ये या शहराचं जे वाटोळ झालंय ना त्याचे एक एक नमुने आहेत. फार मोठी जंत्री आहे आणि हे सगळे भाजपच्या फार अंगलट येऊ शकते. भारतीय जनता पार्टीने याला अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे. आयुक्तांना पाठीशी घालणारी ही मंडळी जी आहेत राज्यकर्ते मंडळी, त्यांना हे येत्या निवडणुकीमध्ये तोंड द्यावं लागणार आहे. हा एक एक नमुना असं स्पॉट रिपोर्टिंग आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे लक्षात आणून देणार आहोत की प्रशासनाने कुठे किती कशी लूट केलेली आहे. काही चौकशी होत नाही, कोणी कोणाला फासाव देत नाही, किती भ्रष्टाचार करा कितीही चरा, त्याचा हा उत्तम नमुना आहे. जन हो, तुम्ही याच्यावरती बोलतं झालं पाहिजे. संदर्भात सामाजिक कार्यकर्ते जे आहेत विजय पाटील, माहिती अधिकार कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी तळमळीने या विषयावरती माहिती मागितली शासनाकडे. आपण त्यांच्याशीच संवाद साधूया. या विजय पाटील, नमस्कार. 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 जरा या बाजूला इकडे ह्या बोर्डच्या इथे त्या विजयराव, नेमका काय प्रकार काय, जरा थोडं मी आता या संदर्भातच बोलत होतो, तुम्ही पहिल्यापासून माहिती काढली, नेमकी काय परिस्थिती आहे?
हा हा जो हा जो भाग आहे हा एस सी एम टीआरच्या अंतर्गत येणारा भाग आहे. ही रेल्वेची जी जागा आहे त्या रेल्वेची जी समोरची जी भिंत दिसतीये त्या भिंतीपासून तर इथपर्यंत साधारणतः तीस मीटरचा भाग आहे. हा एस सी एम टीआर साठी आरक्षित असलेला रेखांकनातला भाग आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ही जी जागा आहे ही हाय कॅपॅसिटी मास ट्रान्सपोर्टेशन रूटसाठी असल्या कारणाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दुसरं आरक्षण किंवा दुसऱ्या प्रकारचं बांधकाम पालिका ही करू शकत नाही. तरीही पालिकेने चार कोटी रुपये दोन हजार बावीसला विशेष सभा घेऊन ठराव संमत केला. चार कोटीचा ठराव पास झाला आणि चार कोटीमध्ये हे एकोणपन्नास गाळे हे बनवले. परंतु हे एकोणपन्नास गाळे बनवल्यानंतर त्याचं जे भाडे आकारणी आहे ती आकारणी ब्याण्णव हजार रुपये प्रति गाळा केल्यामुळे एकही त्या ठिकाणी निविदा या ठिकाणी सँक्शन झाली नाही. गेले दीड दोन वर्ष हे गाळे इथं असेच पडून आहेत. ह्याचा फक्त मेंटेनन्स होतो आणि मेंटेनन्ससाठी जवळजवळ लाखो रुपये आतापर्यंत या दीड वर्षामध्ये खर्च झालेले आहेत. म्हणजे नागरिकांच्या कररूपी जे पैसे आहेत त्या कररूपी पैशाची उधळपट्टी या ठिकाणी दिसून येते.
अच्छा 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 म्हणजे तुम्ही काय पाठपुरावा केला या संदर्भामध्ये?
हो, वेळोवेळी मी प्रशासनाला मी इथं सांगितलं की सदरची ही जी जागा आहे ही जागा एस एम टी आरचे असल्या कारणाने इथं कोणत्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन होऊ शकत नाही. परंतु राजकीय उद्देश आणि काही ठराविक जे काय महापालिकेचे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या साठेलोट्यामुळे या ठिकाणी हे गाळे उभारले गेलेले आहेत.
हो, किती धक्कादायक प्रकारे आपण सर्व पाहिलाय मित्रो. खरं महापालिका आयुक्तांची ही जी प्रशासकीय राजवट आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे पैशाची धुळदाण होते त्याचा हा अत्यंत उत्तम नमुना आहे. या विषयावर जोपर्यंत जनता बोलत नाही, जनता जागृत होत नाही, तोपर्यंत काही होणार नाही. जन हो बोलते वा. धन्यवाद.